हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, जेवताना पाणी पिल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन ए पाठदुखी, बी बद्धकोष्ठता, सी मायग्रेन, डी कावीळ. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बद्धकोष्ठता. जेवताना पाणी पिल्याने बद्धकोष्ठता हा रोग होतो व त्याचबरोबर पचनक्रियेवर देखील परिणाम होतो. जेवताना पाणी पिल्याने पोटातील ॲसिड हे पातळ होते व त्यामुळे पोटाचे विकार वाढतात. जेवताना पाणी पिल्याने आपले वजन देखील वाढते, त्यामुळे कोणीही जेवताना पाणी पिऊ नये. प्रश्न दुसरा आहे, कोरोना विषाणू मानवाच्या कोणत्या अवयवावर परिणाम करतो? ऑप्शन ए पाठदुखी, बी डोळे, सी फुफ्फुस, डी पाय. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी फुफ्फुस. कोरोना विषाणू हा मानवाच्या फुफ्फुसावर परिणाम करतो. कोरोना विषाणूमुळे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा हाताबाहेर जाते, शरीराला गंभीर इजा पोहोचवते व फुफ्फुसाला सूज येते. फुफ्फुसाला सूज आल्याने पुरेशे प्रमाणामध्ये ऑक्सिजन हा फुफ्फुसांपर्यंत पोहोचत नाही व यामुळे किडनीवर देखील परिणाम होऊ शकतो. प्रश्न तिसरा आहे, तंबाखूमध्ये कोणते विषारी द्रव्य असते? ऑप्शन ए निकोवस, बी निकोटीन, सी निकोस, डी निकेल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी निकोटीन. तंबाखूमध्ये निकोटीन नावाचा विषारी द्रव्य असतो व ते लाळेतून, श्वासातून रक्तामध्ये मिसळतो. त्याचा परिणाम आपल्या हृदय, फुफ्फुस, जठर व रक्तवाहिन्यांवर होतो. यामुळे तंबाखू कोणीही खाऊ नये. प्रश्न चौथा आहे, आवळा खाल्ल्याने कोणते जीवनसत्व वाढते? Option A vitamin A, B vitamin B, C vitamin C, D vitamin D. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी व्हिटॅमिन सी. आवळा खाल्ल्याने व्हिटॅमिन सी वाढते.
तसेच निरोगी राहण्यासाठी आवळा हा रोज खाल्ला पाहिजे. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते. व्हिटॅमिन सी हे आपल्या शरीरातील पांढऱ्या पेशी बूस्ट करण्याचे काम करते. व्हाईट ब्लड सेल्स आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते आणि ही शक्ती पांढऱ्या रक्तपेशींवर अवलंबून असल्यामुळे आवळा खाणे अत्यंत आवश्यक आहे. आवळ्याने आपले केस देखील चांगले राहतात. प्रश्न पाचवा आहे, आधार कार्डवर किती नंबर असतात? Option A 9, option B 12, option C 15, option D 20. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 12. आधार कार्डवर 12 अंकी नंबर असतो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.